इस देश की धरती सोना उगले, you began to this song and so many songs, romantic duets.
The genius people from the India and the world, and especially everybody. I welcome to everyone here and thank you very much for calling me here with a very, very amendment, uh, what you call say, award, which is a uh, the Dada's award. We, we like Dada all the time, Balunda. No.
आणि इतका चांगला फिल्म फेस्टिवल खरंच आंतरराष्ट्रीय दर्जाचा आपण केलात, याबद्दल मनापासून अभिनंदन. And I should thank all the juries who have come from different countries. Your presence have made this International Film Festival a great success. So thank you all for being here. जिस प्रकार पुरस्कार दिए गए, पुरस्कार दिले गेले मोठ्या प्रमाणावर आणि या फिल्म क्षेत्रातले इतके पुरस्कार मिळताना जी नावं ऐकत होतो, मराठी सिनेमाला प्रमोट करण्यासाठी, त्याला पुढे आणण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे आणि त्याची योग्य काळजी ही नवी सगळी चित्रनगरी बनवत असताना आम्ही आवर्जून घेणार आहोत. आणि यामध्ये सगळ्या मान्यवरांच्या ज्या सूचना, सहभाग आहेत त्या नक्की आम्ही घेऊ. मनापासून जब्बारभाई, आपल्या सगळ्या टीमचं अभिनंदन, सगळ्या आपल्या व्हॉलेंटियर्सचं, कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.